नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप पीक विमा 2023 जो आहे तर तो मंजूर झालेला आहे. तर हा कोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे आणि तो जो काही खरीप पीक विमा 2023चा पीक विमा जो आहे तर तो ज्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मिळणार आहे, तर मग तो कोणकोणत्या कंपन्यांमार्फत आपल्याला मिळणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता खरीप पीक विमा 2023 जो आहे तर तो यापूर्वीच मंजूर झालेला आहे. याचं वाटपही काही प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर यामध्ये 34 जिल्ह्यांमध्ये सरसकट पीक विमा हा खरीप पीक विमा 2023चा मंजूर झालेला आहे आणि हा एकूण 3013 कोटींची रक्कम जी आहे तर ती 2013च्या पीक विम्यासाठी 2023च्या पीक विम्यासाठी एकूण 3013 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यात आलेला आहे किंवा मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता हा जो काही 2023चा पीक विमा आहे तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग तो कोणकोणत्या कंपन्यांमार्फत जमा होणार आहे, तर यामध्ये 9 कंपन्या आहेत. त्यामध्ये पहिली कंपनी आहे ती म्हणजे ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी, भारतीय कृषी विमा कंपनी, त्यानंतर HDFC Ergo general insurance company, universal Sophio company आणि SBI air life united company, त्यानंतर Cholamandalam MS general insurance company. ह्या ज्या काही 9 कंपन्या आहेत तर या 9 कंपन्यांमार्फत पीक विमा जो आहे 2023चा तर तो या 9 कंपन्यांमार्फत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे तुमच्या जिल्ह्यातील कोणत्या कंपन्यांमार्फत तुम्हाला पीक विमा मिळणार आहे किंवा तुमचं खातं यापैकी कोणत्या कंपन्यांमध्ये आहे यावरून तुमच्या लक्षात येईल की तुमचं जे काही पीक विमा येणार आहे 2023चा तर तो कोणत्या कंपन्यांमध्ये कोणत्या कंपनीमध्ये जमा होणार आहे हे तुमच्या लक्षात येईल. तर शेतकरी मित्रांनो, आता हा जो काही पीक विमा आहे तर तो 32 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकरी बांधवांना मंजूर झालेला आहे. म्हणजे 3013 कोटींची रक्कम जी मंजूर झालेली आहे ती संपूर्ण 32 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत आणि या 32,44,000 शेतकरी बांधवांना एकूण 3013 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये काही शेतकरी बांधव पेरणी न झालेले शेतकरी बांधव आहेत, म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी अर्ज केले होते तर असे सर्व शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत. त्यामध्ये काही शेतकरी बांधव पेरणी न झालेले शेतकरी बांधव आहेत, काही शेतकरी बांधवांचे अर्ज जे आहेत तर ते पेरणी पश्चात अर्ज आहेत, काही शेतकरी बांधवांची पेरणी झालेली आहे, तर काही शेतकरी बांधवांची काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठीचे अर्ज आहेत. त्यापैकी राज्यातील 34 जिल्ह्यांमध्ये सुमारे 19,85,000 शेतकरी बांधवांचे अर्ज हे मंजूर नव्हते, परंतु काही नंतर ते अर्ज हे मंजूर करण्यात आलेले आहे. म्हणजे काही कंपन्यांनी आक्षेप घेतलेला आहे किंवा शेतकरी बांधवांनी आक्षेप घेतला आहे आणि त्यानंतर ते मंजूरही करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आता 19,85,000 हे बाद केलेले अर्ज पुन्हा विमा कंपन्यांच्या माध्यमातून पात्र करण्यात आले. तर 1426 कोटी रुपयांची रक्कम ही 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मंजूर झाली आहे.
तर काढणी पश्चात नुकसान भरपाई जी आहे, तर काढणी पश्चात नुकसान भरपाई म्हणजे पीक विमा कंपन्यांमार्फत 1.5 लाख शेतकरी बांधवांसाठी पात्र ठरवण्यात आले. तर 116 कोटी रुपयांची मंजुरी त्यावेळेस दिली होती. त्यापैकी 65 कोटी रुपयांचं वाटप हे झालं असून 52 कोटी रुपये हे बाकी आहेत. म्हणजे काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी एकूण 116 कोटी रुपयांची निधीसाठी मंजुरी देण्यात आली. त्यापैकी 65 कोटी रुपयांचं वितरणही केलं, म्हणजे वाटप केलेलं आहे आणि उर्वरित जे 52 कोटी रुपये आहे तर त्याचं वाटप हे सुरू होणार आहे. मित्रांनो, आता सरसकट जर पीक विम्याचा आपण विचार केला तर 34 जिल्ह्यातील एकूण 32,44,000 शेतकरी बांधव हे सरसकट पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत 2023च्या पीक विम्यासाठी. तर यामध्ये 3013 कोटी रुपयांचा निधी हा पात्र शेतकरी बांधवांना मंजूर करण्यात आलेला आहे. त्यापैकी एकूण 1 कोटी 60 लाख अर्ज आले होते. त्यापैकी 1 कोटी 10 लाख 53,000 अर्ज हे पात्र करण्यात आले आणि 7280 कोटी अर्ज हे वाटप सुरू आहे किंवा 7280 कोटी रुपयांची रक्कम ही वाटप सुरू आहे. मित्रांनो, आता जे काही उर्वरित 4000 कोटी रुपये आहे तर हे 4000 कोटी रुपयांचं वाटप हे उर्वरित बाकी आहे. तर ते लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप पीक विमा 2023चं जे काही उर्वरित पीक विमा वाटप राहिलेलं आहे बाकी, तर ते लवकरात लवकर केलं जाईल. मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.